हा, एक मिनिट थांबा. रात्री रात्री पेरू चोराला आमची मंडळी. तर नमस्कार मित्र मंडळी, तर मी युवराज Akre vlog's स्वागत करतो. तर गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आता प्रथम तर जाणार आहे तर मी आत्याकडे गणपतीचा दर्शन करतो.
तू आरंभ तू विशेष तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष तूच मुचा श्री गणेश.
तर आता मी दर्शन केले आत्याकडे. आता आम्ही लंबूकडे लंबू काकाकडे जात आहेत दर्शन करायला. तर आता आमचं दर्शन झालं सचिन काकाकडे, लंबू काकाकडे. आता आम्ही जात आमच्या खास मित्रांकडे, तो म्हणजे पंकू भाऊ. आता माझ्यासोबत आहेत तेजस, हार्दिक, संयम, सुरू. आता पंकू भाऊ दाखवतोय आता त्यांच्याकडे पूजा होती, आम्ही कॉल केला होता. आता घरी जातो त्यांच्या बाप्पाच्या दर्शनाला. ओ आमचे पंकू दादा मोदक बनवत आहेत.
हो हो, या खायला मोदक बनतायत आमच्या घरी गणपती बाप्पाचे प्रसाद.
काय बोलतो भाऊ?
काय म्हणजे या मग तीर्थप्रसादाचा लाभ घ्या आमच्या घरी येऊन.
हा.
गोडवाल्यांनी पण या आणि तिखटवाल्यांनी पण या.
तर नमस्कार मंडळी, दुपारपासून तर मी झोपलो होता. आता सकाळी ब्लॉग चालू केला आहे, तोच ब्लॉग मी कंटिन्यू करत आहे. आता सध्या डायरेक्ट मी दुपारपासून डायरेक्ट आरतीला उठलेला आहे. पहिला आरतीला जाऊया, नंतर भजनाला जातील आम्ही लोक.
तर आता आम्ही स्कूल फ्रेंड, मी दहावीची बॅच, ते आम्ही पाच सहा जण आहेत. आता आम्ही फ्रेंड लोक गणपती बाबाचे दर्शन करायला चालले आहेत. अं, नताशा, आमची नताशा ताईकडे. बाकीचे फ्रेंड आहेत इथे, ते तिघे पुढे चालत दिसत असेल तुम्हाला. माझ्यासोबत आहे सौरभ. तर जाऊया नताशाकडे.
हॅलो.
आम्ही नताशा ताई काय बोलते नताशा ताई?
इथे हक्काची गोष्ट करतो इथे देवाकडे.
ए, घरी आले तुमच्या?
Thank you आल्याबद्दल. सरप्राईज होतं.
तू तर बोलवत नाही.
सरप्राईज ना, सरप्राईज कसं बोलणार बावडा.
हा, एक मिनिट थांबा. हा हा विचार बोलते.
मला विचार तर करून दे. चालू केलं ना, काय विचार करून दिखे नाही का म्हणता.
मग चालू कुठे चालू केलंय?
हॅलो गाईज,
हा,
मी खूप थकले, म्हणजे पाय दुखायला लागले.
नताशाच्या घरी येऊ.
हा, सगळ्यांनी नताशाच्या घरी यावे, गणपती आहेत, आमच्या घरी पण आहेत. Welcome तुमचे.
चल नशा नताशा, तर आम्ही आता घरी जात आहोत तुमच्या घरून.
Photo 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 photo.
Photo देऊ तुला. आता आता मी घरी जात आहे.
Thank you, thank you आल्याबद्दल.
आम्ही दरवर्षी देतो.
तेच म्हणजे मी आ- असं तुम्हाला आमंत्रण नाही केलं पर्सनली, पण मी स्टेटस टाकलेला आणि thank you आल्याबद्दल.
आमंत्रण करू या ना करू, आम्ही येतीलच. नताशा, आता आम्ही घरी जात आहोत.
नताशा पार्टी लेणार आहे ना?
बाय.
पार्टी कसली कोण देणार आहे? चिकल्या
बाय.
हाय बाय. कुठे आपण घरी कुठे?
सबस्क्राईब अँड लाईक करा ह्याच्या व्हिडिओला.
हा,
कोणाला लाईक करा.
अरे व्हिडिओला.
आता आता मला होळी माता बॉईज भेटलेले आहेत सर्व बॉईज. हे सर्व मंडळी आपलीच आहे. काय बोलतात मंडळी? मंडळी आम्ही मंगल मूर्ती.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.
तर पार्टी मला मंडळी भेटली होती, H M boys. H M boys बोलते मला सर्व पब्लिक बोलत होती की मला ब्लॉगमध्ये घ्या, तर त्यांना ब्लॉगमध्ये घेतला. आता आम्ही आलो आई उद्धारी मातेच्या मंदिरात.
कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. रामाचा भक्त ऐसा, वाऱ्याचा पुत्र ऐसा, उडवी दाणा दाण शत्रूची उडवी दाणा दाण. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान.
आता आम्ही होतो आई उद्धारी मातेच्या मंदिरात. मस्त डेकोरेशन बनवलं होतं आपला बजरंगबलीचं. आता ते झाल्यानंतर आता आम्ही मी जात आहोत. माझी वाट बघत आहेत फार भजनासाठी. आमची मंडळी भजनामध्ये व्यस्त आहेत. मी सध्या मित्रांसोबत होतो. आता जात आहोत भजनाला. मी भजनाला चाललो, मित्रांना करतो बाय बाय. आपला आता भजन घेतो, आता भजनाला मज्जा नाही आला.
पार्वतीच्या बाळ तुझ्या पायात बाळा, पुष्पहाराने घातलं बाळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज झाला रे गणपती माझा नाचतो आला. ताशाचा आवाज झाला रे झाला गणपती माझा नाचतो आला.
आवाज झाला गणपती माझा नाचत आला.
ताशाचा आवाज
झाला.
मोदक लाडू पंगतीला घेऊ, भक्ती भावाने देवाला वाहू, गणरायाचे गुणगान गाऊ, डोळे भरून देवाला पाहू.
आवाज
देवा देवा मान गुरुवीत रे देवा, मान गुरुवीत नाचत चंचना ये रे गौरी मान गुरुवीत नाचत चंचना ये रे गौरी
गौरी
बाबा गजानना हो, बाबा गजानना करीतो मी याचना, देवा गजानना करीतो मी याचना, देवा दया मान फुलवीतो रे देवा, मान फुलवीत हे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा.
स्वामी समर्थ म्हणा,
स्वामी समर्थ म्हणा, आदर मनाई पुन्हा. स्वामी समर्थ म्हणा, आदर मनाई पुन्हा.
दत्त प्रभूचा हा जन्म आहे, दत्त प्रभूचा हा जन्म आहे, दत्त प्रभूचा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
हरि ओम
स्वामी समर्थ.
लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
चांदीचा भवरा तुला खेळाया देते, चांदीचा भवरा तुला खेळाया देते, खेळाया देते रे पाणी घेऊन येते, खेळाया देते रे पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते. एका जनार्दनी तुला धोका मी देते, एका जनार्दनी
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
आता आम्ही जातोय. आता भजन करून आम्ही थकलोय आणि भजन करून थकला आम्ही. मित्र मित्र बोलले की चला आता पुढे जाऊ. आणि पुढे म्हणजे आम्ही चालले मित्रपरिवारमध्ये, कारण मित्रपरिवारमध्ये खूप चांगलं डेकोरेशन केलं आहे. आम्ही एक गणपतीचा फोटो बघितला तिथे, कारण तिथे जो फ्लाईंगवाला जो पक्षी जसा आहे तो तुम्हाला दाखवतील एकदम हुबेहूब, जो काही जणू काही हा त्या पक्ष्यांमध्ये जीव आहे.
हम्म.
आता तेच बघायला चाललो आम्ही मित्रपरिवारमध्ये, मित्रपरिवारचा राजा. आणि नंतर तुम्हाला दाखवतो आम्ही यूट्यूबच्या द्वारे, तुम्ही नक्की बघा.
हम्म. तुम्ही अटकला पाहिजे, आम्हाला माहित नाही का बोलले ना.
पण ना.
फर्स्ट टाइम आज गरुड बघितलं मी लाईव्ह.
अरे सारी दुनिया में अरे सारी दुनिया में जो देगा तेरा साथ, सारी दुनिया में जो देगा तेरा साथ, मेरा भोलेनाथ वो.
आम्ही गणपती दर्शन करून आलेले आहेत सर्वे. आता म्हणजे आता आम्ही खेळतील डबराफोडी. म्हणजे डबराफोडी म्हणजे इथे एक बाटली असेल, बाटलीला किक करायची. म्हणजे आता तो सर्वांची नाव घेतल्याशिवाय तो गेम आउट नाही होणार. हा आपला गौतम भाऊ. गौतम भाऊ काय बोलतो?
काय नाही, मस्त एकदम कडक. अरे तो हे थोडं काय केलं हे हे कसं
हा बाप्पा.
ए तुम्ही येऊ नका. बाबा बाबा हे काय रे लाईव्ह साऊंड होता.
हे आहेच फिरतोय, आहेच फिरतोय. आमची मंडळी आता रात्रीचे पेरू चोरायला चालले आहेत. मंडळी बघू शकता तुम्ही, पेरू चोरायला जाम एक्सपर्ट आहेत. पेंदो पहिल्यांदा रात्रीचे पेरू, रात्री रात्री पेरू चोरायला आमची मंडळी. बापा, पेरू चोरायला एक्सपर्ट आहेत हे लोक. रात्री रात्री वेळी बापाचे दर्शन करून आल्यानंतर हे पेरू चोराला एक पेरू सापडलेला आहे. एक एक सापडलं रुपेशला. आमचे पेरू पेरू चोर पेरू चोर. बरोबर. आता पेरू चोरल्यानंतर आता नारळ चोरायला चालले सर्व. काठी घेऊन. हे लिख ना लिख. अरे बा.
करून झालेले आता आता आम्ही या व्लॉगला इथेच एंड करतो. भेटू उद्या, बाय.
मारो.